श्री स्वामी समर्थ. धनलक्ष्मी पोटली ही कधी बनवायची, कशी बनवायची आणि यामध्ये कोणत्या वस्तू घ्यायची याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ न करता तयार करूया धनलक्ष्मी पोटली. यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि यानंतर आपल्याला एका लाल कपड्यामध्ये घेऊन नंतर याची आपल्याला एक पोटली तयार करायची आहे आणि नंतर हे सर्व वस्तू आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये वर्षभर ठेवायच्या आहे. तर ही पोटली कधी तयार करावी? ही आपण दिवाळीच्या दिवशी रात्री आपल्याला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर ह्या सर्व वस्तू आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करत असताना ठेवणार आहोत, ह्या वस्तू घेऊन आपल्याला ही पोटली तयार करायची आहे. ह्या ज्या वस्तू आहे ह्या आपण धन्वंतरी धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करत असतो. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला धनत्रयोदशीला खरेदी करून लक्ष्मीपूजन ज्या दिवशी आपण लक्ष्मी माता आणि कुबेर देवता यांची पूजा ही करत असतो, ह्या दिवाळीच्या दिवशी ह्या सर्व वस्तू आपण पूजेमध्ये ठेवायच्या आहे. तर ही जी पोटली आहे ही तयार करताना आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे कमळगठ्ठ्याचे मणी, पांढऱ्या कवड्या, लाल सुपारी, विलायची, लवंग, गोचक्र, तसेच आपल्याला घ्यायचे आहे यामध्ये पैसे हे टाकायचे आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार यामध्ये पैसे हे टाकू शकता. नंतर आवश्यक आपल्याला घ्यायचे आहे धने, तांदूळ, हळकुंड आणि पिवळी मोहरी. हे ज्या सर्व वस्तू आहे ह्या आपल्याला तुम्ही आपल्याला विषम नंबरमध्ये ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. जसे की कमळगठ्ठ्याचे मणी हे तुम्ही तीन, पाच, सात असे घेऊ शकता आणि कवड्यासुद्धा ह्या पाच किंवा तीन तुम्ही यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे ह्या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि याचबरोबर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चांदीचं हे जे पूजेमध्ये आपण कॉईन असतो किंवा लक्ष्मी मातेचं फोटो असलेला कॉईन असेल हा सुद्धा तुम्ही या पोटलीमध्ये टाकू शकता. अत्यंत महत्त्वाची आणि लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे. आपल्याला ही दिवाळीच्या दिवशी आवश्यक करायची आहे. तुम्ही तुमच्या स्वतः घरी घरच्या घरी ही पोटली तयार करू शकता आणि वर्षभर या गोष्टी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये धनलक्ष्मीचा वास हा निरंतर राहील. अशा प्रकारे अत्यंत सोपी ही धनलक्ष्मी पोटली तुम्ही सुद्धा तयार करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि दिवाळी विशेष असेच संपूर्ण दिवसाचे जे पाच दिवसाचे दिवाळीचे वेगवेगळे व्हिडिओ आहे, वेगवेगळी माहिती आहे, कथा आहे, याविषयीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.